नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. केशरी रंग म्हणजे सकारात्मकतेचं प्रतीक, त्याचबरोबर केशरी रंग हा आपल्याला ऊर्जा देखील प्रदान करतो. नारी तू नारायणी, नारी तू नारायणी, नारी तू सबला, तुझ्या तेजाने उजळे सृष्टी, नमितो आम्ही तुझला शुभ नवरात्री, शुभ नवरात्री. नमस्कार, मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं आपले बदलापूरमध्ये सहर्ष स्वागत करते. जागृत कर्तृत्वान महिलांचा नवदिवस नवप्रेरणा. अनेक वर्षांपासून आपल्या बदलापूर शहरामध्ये असलेल्या हॉटेल डी अड्डा, त्याचबरोबर विविध क्षेत्रांमध्ये बिझनेसमध्ये नावाजलेल्या असलेल्या मीनल पाटील मॅम आज आपल्यासोबत आहेत नवप्रेरणामध्ये आणि आपण सुंदर अशा मुलाखतीच्या माध्यमातून एक देवीचं सुंदर असं रूप बदलापूरच्या माध्यमातून तुम्हा सर्वांसमोर प्रस्तुत करत आहोत.
सर्वप्रथम सर्व दर्शकांना नवरात्रीच्या शुभेच्छा. नमस्कार, मी मीनल पाटील. माझं education M A B Ed. सध्या मी एक व्यावसायिक म्हणून माझी ओळख आहे. त्याच्या आधी मी एक शिक्षक म्हणून किंवा एज्युकेशन क्षेत्रात मी बरेच वर्ष माझी कामगिरी लिलाया पार पडली. गेल्या अनेक वर्षांपासून मी कन्स्ट्रक्शन व्यवसाय असेल किंवा हॉटेल व्यवसाय असेल हा पार पाडत आहे किंवा बघत आहे.
आता आपण बघत आहोत विविध अशा क्षेत्रांमध्ये महिलांनी प्रगती केली आहे आणि अशाच एका क्षेत्रामध्ये प्रगती करत असलेल्या मीनल पाटील मॅम आज आपल्यासोबत आहे आणि सुंदर असं ओळखही मॅमने आपल्या दर्शकांना करून दिलेली आहे. तर मॅडम, आमच्या दर्शकांना हे सुद्धा जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही या क्षेत्रामध्ये कशा पद्धतीने आलेले आहात किंवा कशा पद्धतीने तुम्ही हे क्षेत्र सिलेक्ट केलेलं आहे.
नक्कीच. मी जशी माझ्या ओळखमध्ये बेसिकली सांगून दिलं की याआधी मी एक शिक्षक म्हणून किंवा एक एज्युकेशन क्षेत्रामध्ये माझं काम बघत होती किंवा लिलाया मी ते पार पडलं. पण असतं ना की एक आपल्या मनामध्ये म्हणा किंवा इनबिल्ड असतं की आपण हे करत आहोतच, पण या व्यतिरिक्त आपल्याला हेही कर करता येऊ शकतं का किंवा हेही स्किल आपण आपल्याला आजमावलं पाहिजे का. आणि हे असं सगळं काही होत असतानाच कुटुंबाने किंवा फॅमिली मेंबर्सने व्यवसायामध्ये मी कुठेतरी जबाबदारी पार पाडावी किंवा त्यांच्या ला त्यांना मी कुठेतरी जॉईन करावं असं ठरल्यानंतर मग पहिले फूड इंडस्ट्रीमध्ये, कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीमध्ये आणि आता हॉटेल डी अड्डा इंडस्ट्रीमध्ये त्यांनी मला जबाबदारी देण्याचा प्रयत्न केला आणि मला असं वाटतं की ते मी लिलाया पार पडते किंवा मी ते यशस्वीपणे पार पाडते. त्यामुळे डिसिजन असा काही नव्हता तो खरं तर. प्रत्येक गोष्ट ही बाय डिफॉल्ट घडत गेली किंवा ओघाने ते हां असं काही ठरवलं नव्हतं की बरोबर बरोबर म्हणजे आता एज्युकेशन अस आहेच किंवा शिक्षक म्हणून ते आपलं पद आहेच, पण आता आपण हे करूया असं ठरलं नव्हतं काहीच.
जे असं काही ठरवलेलं नव्हतं तुम्ही की मला स्पेशली या क्षेत्रामध्ये करिअर करायचं आहे. ठीक आहे मॅम. आणि काही डिफिकल्टीज आल्या का तुम्हाला? काही अडचणी आल्या का इथपर्यंत या क्षेत्रामध्ये पोहोचायसाठी?
नक्कीच. कसं असतं ना स्वप्नाली, आपण कुठचंही काम बघत असतो किंवा कुठच्याही कामाला आपण स्विच करत असतो किंवा जे काही काम आहे ते कंटिन्यू आपण जर का करत असतो तर त्याच्यात जर का डिफिकल्टीज आली नाही तर आपण पॉलिशही होत नाही खरं तर. त्यामुळे माझं हे मत आहे की आपल्याला डिफिकल्टीज ह्या याव्यात आणि आल्याच पाहिजेत.
बरोबर.
तशाच मलाही डिफिकल्टीज आल्यात, एज्युकेशन क्षेत्रात असतील किंवा त्यानंतरचं व्यावसायिक क्षेत्रात असतील, कारण माझं बॅकग्राऊंड हे एज्युकेशन क्षेत्रातलं आणि त्यानंतर कम्प्लिटली हे अपोजिट, त्यामुळे डिफिकल्टीज म्हणा किंवा त्या ते स्किल हस्तगत करण्याची प्रोसेस म्हणा, ही थोडीशी मला प्रेरणादायी राहिलेली आहे किंवा थोडंसं कठीण राहिलेलं आहे माझ्यासाठी. पण माझ्यासोबतची टीम असेल किंवा फॅमिली मेंबर्स असतील, त्यांनी मला पूर्णपणे आणि चांगल्या रीतीने साथ दिलेली आहे, प्रत्येक वेळेला समजून घेतलं किंवा बऱ्याच गोष्टींचं मला त्या त्या वेळेला त्या त्या गोष्टी समजावून देण्याचा प्रयत्न केला आणि असं करत करत आता आहे जे समोर आहे तुमच्या. <laughs>
आपण असं बोलत असतो की प्रत्येक कुठल्याही यशामागे एका स्त्रीचा हात असतो किंवा पुरुषांचा हात असतो किंवा कोणाचा तरी एका व्यक्तीचा हात असतो आपल्या यशामागे.
बरोबर.
तर तुमच्या यशामागे किंवा आता ज्या स्थानावर तुम्ही आहात त्याचं श्रेय तुम्ही कोणाला देऊ इच्छिता?
बरोबर, अगदी बरोबर विचारलंस तू आणि बरोबर प्रश्न उत्पन्न केलेला आहेस की आपण आपल्या यशाच्या पायऱ्या जेव्हा चढत असतो ते एकट्याला खरं तर हे पॉसिबल नसतं. मग त्यामध्ये तुमचे मित्रमंडळी असतील, कुटुंब असेल आणि तुम्ही स्वतः स्वतःही खरं तर स्वतःला पुढे नेण्यामध्ये फार मोठा वाटा असतो खरं तर.
बरोबर.
त्यामुळे माझं हे आजचं इंटरव्ह्यू जर का मी आमच्या कुटुंबातील प्रमुख दादा त्यांचं जर का मी नाव नाही घेतलं तर मला वाटतं की आजची इंटरव्ह्यू पूर्ण नाही होणार. त्यामुळे <clears throat> माझ्या आयुष्यात जे काही रंग आहेत किंवा प्रत्येक पायरीवर जे काही मी चढते किंवा पायरीवर चढत चढत जाण्याची जी काही माझी प्रोसेस आहे ती दादांविना अपूर्ण आहे खरं तर. त्यांनी हा पूर्णपणे माझ्यावर विश्वास टाकला, पूर्णपणे जबाबदाऱ्या माझ्यावर टाकल्या आणि तू करशील हा विश्वास माझ्यामध्ये खरं तर निर्माण केला. आणि मला असं वाटतं की त्यांच्यासारखी व्यक्ती प्रत्येक कुटुंबात किंवा प्रत्येक स्त्रीच्या मागे जर का असेल तर मला नाही वाटत की कोणत्या कुटुंबातील मेंबर किंवा कोणतीही स्त्री कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे असेल.
मागे राहून.
त्यामुळे माझं पुढे जाण्याचं किंवा आज जे काही मी आहे एक माणूस म्हणून म्हणा किंवा एक व्यावसायिक वुमन म्हणा किंवा आणि माझ्या इतर क्षेत्रातल्या जे काही माझी कामगिरी आहे ते पूर्णपणे अगदी शंभर टक्के जे काही त्याच्या त्याच्यामागे जो काही यश आहे किंवा ज्याचं वाटा असेल तर ते दादा असतील.
तर खूप सुंदर अशा पद्धतीने मॅडमने इथे आपल्याला सांगितलेलं आहे की त्यांच्या श्रेयामागे कोणाचा मोलाचा वाटा आहे. मॅम, जसं की तुम्ही सांगितलं की तुम्ही एक शिक्षक म्हणून शैक्षणिक क्षेत्रातून आलेले आहात आणि त्याचबरोबर तुम्ही सर्टनली आता या ठिकाणी बिझनेस म्हणून वर्क करत, ॲज अ बिझनेस वुमन म्हणून डी अड्ड्यामध्ये ऑपरेशन हेड म्हणून वर्क करत आहात.
बरोबर. बरोबर.
तर एकदम फील्ड चेंज झालेली आहे, शैक्षणिक क्षेत्र वेगळं आणि हे बिझनेस फील्ड वेगळी.
नक्कीच. अग अगदीच.
तर या ठिकाणी तुम्ही कसं वर्क करतात किंवा कसं असणार आहे मधलं वर्णन करू शकतात का कामाचं वगैरे?
नक्कीच, नक्कीच. अ, नक्कीच मला सांगायला आवडेल किंवा ही खरं तर मला चांगली संधी चालून आलेली आहे की माझ्यासाठी ह्या कामाचं स्वरूप कसं आहे किंवा मला हे काम कशा पद्धतीने मला हे हँडल करावं लागतं. कसं आहे ना स्वप्नाली, की व्यवसाय म्हटला, बिझनेस म्हटला की चॅलेंजेस हे अगदीच आहेत. म्हणजे जसं आपण नोकरी करतो किंवा कुठे जॉब करतो तर ते स्वरूप वेगळं असतं, पण हे पूर्णपणे जबाबदाऱ्या घेऊन पार पाडण्यासाठी क्षेत्र असतं, अगदीच डिफरंटली.
एकदम डिफरंट येऊन जातं थोडंफार.
आणि त्यातल्या त्यात रेस्टॉरंटसारख्या ठिकाणी तर अजूनच हे वेगळं आहे, चॅलेंजिंग आहे आणि त्यात महिला, त्यामुळे ह्या दोन अगदीच अपोजिट गोष्टी आहेत.
बरोबर.
पण मी म्हणाले तसं की सतत काहीतरी करण्याची एक असते मनामध्ये माझ्या आणि करायचं असतं ते मला पार पाडायचंच असतं, दिलं तर मग पार पाडणारच. तर त्यापैकीच ही एक गोष्ट आहे खरं तर. आणि आमचं हॉटेल डी अड्डा जे आहे ते बार अँड रेस्टॉरंट आहे, म्हणजे मल्टीपर्पज असं रेस्टॉरंट आहे खरं तर. रूम्स आहेत, बँक्वेट्स आहेत आणि खाली आपलं रेस्टॉरंट बार आहे. मल्टी कुझिन आपण तिथे देण्याचा प्रयत्न करत असतो. गेल्या अनेक वर्षांपासून आपण बदलापूरकरांना असेल किंवा आजूबाजूच्या शहरातील नागरिकांना असेल, एक हायजीन आणि एक चांगल्या पद्धतीचं फूड आपण प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करत असतो. बँक्वेटच्या माध्यमातून आपण अनेक लोकांचं सेलिब्रेशन्स करत असतो आणि हे सगळं काही सेलिब्रेशन्स बघण्यात बघण्याचं म्हणा किंवा हे सेलिब्रेशनच्या पार पाडण्यासाठीचा जो काही दुवा असतो हा खरं तर मी स्वतः असल्याकारणाने मला तो एक वेगळा आत्मविश्वास आणि एक वेगळाच आनंद असतो. खरं तर आपण घरातलं एक एक सेलिब्रेशन पार पाडत असतो महिला म्हणून, तर तो एक वेगळा आनंद असतो आपल्याला नक्कीच. पण इथे तर मी अनेक लोकांचं सेलिब्रेशन माझ्या माध्यमातून पार पाडून देते आणि खरं तर हे कोणी एकट्याचं काम नसतं, ही टीम मिळून काम करत असतात. अख्खी माझी डी अड्ड्याची टीम माझ्यासोबत असते. अगदी सकाळी दहा वाजल्यापासून तर रात्रीच्या एक वाजेपर्यंत खरं तर ही माणसं माझ्यासोबत असतात. ती माणसं आहेत, ती टीम आहे, माझी माझं कुटुंब, फॅमिली आहे आणि म्हणून मी हे खरं तर करू शकते. आणि मी म्हणाली तसं की जिथे यश आहे, जिथे सगळ्या गोष्टी आहेत तर तिथे चॅलेंजेस आहेतच. पण बदलापूरकर आपले हे चांगले सपोर्ट करत असतात, खवय्ये आहेत ते आणि त्यांचं खवय्येगिरी आम्ही पार पाडण्याचा नक्की प्रयत्न करत असतो. बदलापूरमध्ये आमचे तीन रेस्टॉरंट आहे, हॉटेल डी अड्डाच्या नावाने, एक मुलुक मराठ्याच्या नावाने आणि आता येत्या एक ऑक्टोबरला बॉम्बे बार म्हणून आपण एक नवीन रेस्टॉरंटचं उद्घाटन करत आहोत. आणि आशा आहे मला की बदलापूरकर या दोन युनिटला जसं भरभरून आतापर्यंत प्रेम दिलेलं आहे आणि आता आमच्या ह्या नवीन युनिटलाही तितकंच ते भरभरून प्रेम देतील, विश्वास देतील.
सग मॅम, खरंच एक स्त्री म्हणून मला सुद्धा तुमचा खूप अभिमान वाटतो आहे, कारण जेव्हा कधी आता डी अड्डा या रेस्टॉरंटमध्ये आम्ही जेवणासाठी जाऊ किंवा या डी अड्डा हॉटेलमध्ये जाऊ, मुल्क मराठामध्ये जाऊ, त्यावेळेला कुठेतरी एक तुमचा चेहरा डोळ्यासमोर असणार आहे की हा जो कारभार आहे तो सामान्याचं कार्य एक स्त्री करते आहे आणि खूप छान अशा प्रेरणाही मिळाल्या.
नक्कीच. नक्कीच.
जागृत कर्तृत्वान महिलांचा नवदिवस नवप्रेरणामध्ये आपण बघत आहोत. मीनल पाटील मॅम आज आपल्यासोबत आहे आणि खूप सुंदर अशा मुलाखतीच्या माध्यमातून आम्ही तुम्हा सर्वांपर्यंत फक्त एकच संदेश पोहोचवू इच्छितो की ज्या पद्धतीने प्रत्येक देवी आपण बसवत असतो, नव नवरात्रीचे नऊ दिवस आपण साजरे करतो, त्याच पद्धतीने प्रत्येक स्त्रीमध्ये कुठे ना कुठेतरी एक देवीचं रूप हे दडलेलं असतं. खूप सुंदर असा प्रश्न मला तुम्हाला विचारावासा वाटतोय. समजा आता जसं की एक नारी शक्ती ही देवीचं रूप असते, या नवप्रेरणामध्ये किंवा नऊ दिवसांमध्ये तुम्हाला जर एखादं देव दैवी शक्ती प्राप्त झाली, एखादी दैवी शक्ती, तर तुम्ही कुठला असा निर्णय घ्याल किंवा तुम्ही काय कामगिरी कराल, काय कार्य कराल?
बरोबर. न नक्कीच. खरं तर ह्या प्रश्न स्वरूपातच खरं तर मला मनातल्या मनात एक चांगल्या अपॉर्च्युनिटीज मनामध्ये खरं तर निर्माण होत आहेत. जर का असं काही मला संधी निर्माण झाली किंवा असं जर का काही देवाचा आशीर्वाद मला जर का देव करो लाभला तर मला नक्कीच हे करावंसं वाटेल की जी जेंडर इक्वॅलिटी आहे ही खरं तर येणं फार गरजेचं आहे. आजही आपण म्हणतो की समाज पुढारलेला आहे, स्त्रियांना बरोबरीचं स्थान दिलं जातं आहे, पण अजूनही बऱ्याच ठिकाणी आपण बघितलं किंवा बऱ्याच क्षेत्रात बघितलं, बऱ्याच गोष्टींमध्ये महिलांना बऱ्याच गोष्टींचा त्रास म्हणा किंवा स्ट्रगल म्हणा, स्वतःची ओळख करण्यासाठी, इवन स्वतःच्या कुटुंबामध्ये सुद्धा तिला स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी खूप स्ट्रगल करावं लागतो किंवा स्वतःला खूपदा प्रूव्ह करावं लागतं.
बरोबर.
तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी मला असं वाटतं की जेंडर इक्वॅलिटी येणं फार गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे एज्युकेशन क्षेत्रातले बरेच असे जे काही लूप्स आणि चेंजेस आहेत हे करण्याची खरंच मला फार मोठी इच्छा आणि गरज वाटते. जर का माझ्या हातात असं काही पावर आली तर सर्वप्रथम तर मी हे करेन की त्या क्षेत्रामध्ये चेंजेस करेल, कारण फार महत्त्वाचं आणि सेन्सिबल असं क्षेत्र आहे. तिथून सर्व काही गोष्टी घडत असतात, सगळे मातीचे गोळे हे आकार घेत असतात.
बरोबर.
आणि जिथे जिथे देशामध्ये महत्त्वाच्या पोस्ट आहेत ज्याच्याने देशावर बरेचसे चांगले परिणाम होतात किंवा भल्याबुऱ्या निर्णयांचा खरं तर परिणाम होत असतो, अशा सगळ्या पोस्टमध्ये मी महिलांना देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.
तर खूप छान असं उत्तर या ठिकाणी मॅडमने आपल्याला दिलं आहे. खूप छान असं मनोगत मॅम सांगत आहेत की त्यांच्याजवळ जर पावर आली तर सगळ्यात महत्त्वाचा प्रत्येक स्त्रीला पडलेला हा प्रश्न आहे किंवा प्रत्येक स्त्री ही मनोकामना देवी मातेजवळ मागत असते. जसे की आपण आता बघत आहोत, सकाळची आठ दहाची लोकलच घ्या आपल्या बदलापूरची, त्या ठिकाणी भरपूर अशा महिलासुद्धा ड्युटीवर जात असतात, कामावर जात असतात.
परंतु कामावर जात असताना कुठेतरी जबाबदाऱ्या सुद्धा त्यांच्यासोबत असतात. सकाळी उठल्यापासून डब्बा बनवण्यापर्यंत ते घरी आल्यावर सुद्धा स्वयंपाक बनवण्यापर्यंत तिचं काम काही मात्र सुटत नाही. आणि तोच प्रश्न आणि तीच पॉवर मॅडमला मिळाल्यावरती मॅडमने सांगितलं आहे की जेंडर इक्वॅलिटीच्या माध्यमातून मी तेच कुठेतरी थांबवण्याचा किंवा इक्वॅलिटी देण्याचा प्रयत्न करेन. तर धन्यवाद मॅम, खूप छान असं संभाषण आपलं चालू आहे. तर बघत रहा आपले बदलापूर. बदलापूर शहर म्हणा किंवा पूर्ण महाराष्ट्रातील महिला सुद्धा आपल्या व्हिडिओज बघत आहेत, तर त्यांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
नक्कीच. माझ्या हार्डवर्कने म्हणा किंवा दैवी कृपाने म्हणा किंवा आमच्या दादांच्या सपोर्टने म्हणा, मी आज ज्या पोझिशनवर आहे त्या पोझिशनला राहून मी कोणाला तरी सल्ला किंवा कोणाला तरी ह्या गोष्टीचं सुचवते, तर ही सुद्धा माझ्यासाठी खूप मोठी प्रेरणादायी आणि मोठी गोष्ट आहे खरं तर. महिलांना खरं तर मी असं सुचवेन की तुम्ही घरी राहतात किंवा हाऊस वुमेन आहात किंवा हाऊस वाईफ आहात, तर हे सगळ्यात मोठं जबाबदारी खरं तर पार पाडत आहात. पण नुसतं तेवढ्यावर न थांबता किंवा तेवढीच ओळख न ठेवता तुम्ही आपल्या साठी म्हणा किंवा आपल्यातलं काय स्किल आहे, आपल्यातले काय स्ट्रेंथ आहे ही ओळखून, आणि प्रत्येकामध्ये काही ना काही स्किल असतं स्वप्नाली. आता तूही बऱ्याच क्षेत्रामध्ये काम करते, सो ही कुठेतरी स्ट्रेंथ तू ओळखलीस.
बरोबर.
सो हे आपण कुठेतरी आपली क्वालिटी ओळखून काही ना काही आपण असं व्यवसाय म्हणा किंवा आपल्यातले काही कलागुण असतील ते व्यवसाय या दृष्टिकोनातून किंवा या स्वरूपात आपण ते जोपासलं पाहिजे किंवा कुठेतरी ते इन्कम आपण आपल्यासाठी केलंच पाहिजे. कारण कुठे आपण जर का आपल्या पायावर कुठेतरी उभं असतो तो जगण्यात म्हणा किंवा एक माणूस म्हणून म्हणा एक वेगळा आत्मविश्वास असतो खरं तर. त्यामुळे हे करणं फार गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की कुठेतरी व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा व्यक्ती महत्त्व म्हणून जगलात तर फार मोठी गोष्ट असेल. कारण व्यक्ती म्हणून आपण संपतो, आपण जिवंत असतानाही किंवा आपण जिवंत नसतानाही. पण जर का तुम्ही त्या व्यक्तीचं व्यक्ती महत्त्व बनलात तर तुम्ही कायमस्वरूपी सगळ्यांच्या लक्षात राहाल, मग ते कोणत्याही स्वरूपाचं असो. त्यामुळे मी नक्कीच महिलांना सांगेल की व्यक्ती म्हणून जगू नका महिलांनो, मैत्रिणींनो, तर व्यक्ती महत्त्व म्हणून जगा.
नवप्रेरणामध्ये अगदी परफेक्ट अशी प्रेरणा आज आपल्यासोबत आहे असं म्हणायला हरकत नाही. खूप सुंदर अशा विचारांनी मीनल मॅमनी सगळ्यांना या, या ठिकाणी भारावून टाकलेलं आहे. अक्षरशः त्या ज्या वेळेला बोलत होत्या त्यावेळेला आनंद अश्रूसुद्धा मनामध्ये आणि डोळ्यांमध्ये येत होते. खूप सुंदर अशा पद्धतीने मॅडमने या ठिकाणी वर्णन केलेलं आहे की तुम्ही घरी बसू नका किंवा स्वतःच्या पायावर उभं राहा. तर आता अजून काही महत्त्वाचे प्रश्न आहेत मॅम आणि तुमच्या थ्रू आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
नक्कीच.
जसे की आपण आता बघतोय एक गंभीर प्रश्न आहे पुढचा.
बरोबर.
आता महिलांवर होणारे जे अत्याचार आहेत आणि त्याच पद्धतीने आपल्या बदलापूरमध्ये सुद्धा अत्याचार वाढत चाललेले आहेत.
बरोबर.
बदलापूरच नाही तर पूर्ण महाराष्ट्रात अत्याचार वाढत चालले. तर महिलांवर होणाऱ्या या अत्याचाराबद्दल तुमचं काय मत आहे?
खरं तर हा खूप गंभीर प्रश्न आहे, पण कुठेतरी आपण त्या गोष्टींवर खरं तर बोललं गेलं पाहिजे. त्यास आणि ह्या कुठेतरी गोष्टी थांबण्यासाठी म्हणा सिस्टीममध्ये खरं तर फार बदल होणं गरजेचं आहे. पण समाजाचा एक भाग म्हणून कुठेतरी सुरुवात आपल्याहीकडनं झाली पाहिजे. न्यूजपेपरमध्ये म्हणा किंवा सोशल मीडिया थ्रू म्हणा, गोष्टी जेव्हा बघितल्या जातात किंवा ऐकल्या जातात कानावर, एक महिला म्हणून, एक आई म्हणून किंवा एक समाजातला एक घटक म्हणून अक्षरशः अंगावर काटे उभे राहतात. स्पेशली ज्या महिलांना मुलं आहेत त्यांना ह्या बेसिक गोष्टी, बेसिक एज्युकेशन, मॉरल एज्युकेशन खरं तर देणं फार गरजेचं आहे, जेणेकरून जेव्हा ते समाजाचा घटक बनतात, समाजाचा एक नागरिक बनतात, समाजातला एक तरुण जेव्हा ते बनतात तेव्हा महिलांना म्हणा किंवा त्यांच्यासोबत असणाऱ्या त्यांच्या क्लासमेट्स असतील किंवा इतर मित्रमंडळी असतील तर त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन किंवा त्यांच्याशी जी काही त्यांची एक प्युअरिटी ही जी काही आहे रिलेशन्समध्ये हे वाढणं फार गरजेचं आहे. आणि तो कुठं कुठेतरी पुढाकार हे महिलांनी म्हणा किंवा एक आई म्हणून म्हणा किंवा कुटुंबातील एक सदस्य म्हणून ह्या गोष्टींचं एज्युकेशन देणं, ह्या गोष्टींचं इम्पॉर्टंट पटवून देणं फार गरजेचं आहे. आणि समाजाचा एक भाग म्हणून कुठेतरी आपण आपल्यापासून सुरुवात नक्कीच केली पाहिजे.
तर मॅम, आत्तापर्यंतचा जो प प्रवास झाला आहे तुमचा, तो खडतर असेल, नाहीतर त्याचबरोबर भरपूर अशा कठीणाई त्यामध्ये आल्या तुम्हाला, आनंदही सुद्धा झाला असेल, तर त्यापैकी कुठला असा एक अविस्मरणीय क्षण आहे का जो तुम्हाला आवर्जून सांगावासा वाटतोय, किंवा अशी कठीण परिस्थिती जी तुम्ही कधीही विसरू शकत नाही?
नक्कीच. कसं असतं ना स्वप्नाली, आपण आयुष्य जगत असताना गोड कडू असे अनेक प्रसंगांनी खरं तर आयुष्य भरलेलं असतं आपलं. जेव्हापासून आपल्याला कळायला लागतं आणि जोपर्यंत आपला प्रवास आयुष्याचा चालतो अनुभवांनीच असतो खरं तर. मग त्याच्यात भले असतील, बुरे असतील, चांगले असतील, वाईट असतील, अंगावर काटे आणणारे असतील, मग तो आनंदाच्या स्वरूपात असेल, नाही तर दुःखाच्या स्वरूपात असतील, नाही तर आणि बऱ्याच गोष्टींच्या असतील. त्यामुळे आयुष्याचे धडे गिरवत असताना अनेक गोष्टी आपल्या आयुष्यात खरं तर घडत असतात. थोडं सांगायचं म्हटलं तर लग्न खूप लवकर झाल्यामुळे जबाबदाऱ्याही खूप लवकर आल्या आणि त्यामुळे एज्युकेशन अपूर्ण राहिलं. लग्नानंतर ते एज्युकेशन पूर्ण करण्याचा निर्णय घेतला, तिथूनच खरी तर माझी धडपड आणि जो खडतर तू म्हणालीस तो प्रवास माझा खरा तर सुरू झाला. त्यामुळे मूल, एज्युकेशन आणि सोबत चालत असणारी पुन्हा नोकरीसुद्धा, या सगळ्या गोष्टींमध्ये माझी खूप सारी तारंबळ होत होती. पण कुठेतरी असतं ना, एक जिद्द असते, करायचंच म्हणजे करायचंच आहे, स्वतःची ओळख निर्माण करायचीच आहे, पायावर उभं राहायचंच आहे, काहीतरी मिळवायचंच आहे. या धडपडीपोटी म्हणा किंवा या जिद्दीपोटी म्हणा सगळ्याच गोष्टींवर हळूहळू मात करत गेली.
बरेच प्रसंग प्रसंग आता वेळेअभावी आपल्याला काही मांडता नाही येणार, पण आहे प्रवास खडतर आहे. आणि एक महिला म्हणून म्हटलं तर तूही स्वतः अनुभवत असेल की आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी येतच असतात आणि उगवणारा प्रत्येक दिवस मला असं वाटतो की चॅलेंजिंग असतो.
असंख्य.
त्या चॅलेंजला आपण खरं तर सामोरे जायचं. अगदी मी तर म्हणेल त्या येणाऱ्या प्रसंगांवर म्हणा किंवा येणाऱ्या अडचणींवर म्हणा, अगदी छातीवर पाय ठेवून खरं तर उभं राहून आपण पुढे जाणं फार गरजेचं असतं. नाहीतर मग तुम्ही संपतात, एक माणूस म्हणून संपतात आणि ते स्वतःला कधीच संपू द्यायचं नाही. आणि ते संपू द्यायचं नसेल तर खरं तर प्रवास हा आलाच.
अ, खरं तर इथे एकच म्हणावंसं वाटतंय, म्हणजे मॅडम खरंच बिझनेस वुमन आहेत, परंतु त्यांचं जे वक्तव्य आहे आणि बोलत आहेत ज्या पद्धतीने, त्या पद्धतीने ते असं वाटतंय की तुम्ही कवयित्री हव्या होत्या.
<laughs>
प्रत्येक त्यांचा शब्द हा ऐकावासा वाटतो आहे.
नक्कीच.
तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला तुम्हाला आवर्जून असं विचारावंसं वाटेल की आज एक लाख दर्शकांपर्यंत आपण या नवप्रेरणाच्या माध्यमातून पोहोचत आहात, तर या ठिकाणी कसं मनोगत आहे, आज कसं वाटतं आहे?
नक्कीच मला चॅ तुमच्या चॅनल थ्रू म्हणा, आपले बदलापूर या चॅनलच्या थ्रू म्हणा, जे काही द प दर्शक वर्ग, प्रेक्षक वर्ग मला बघत आहेत, कुठेतरी मी एक महिलांचं प्रतिनिधित्व करते आणि ह्या चॅनल थ्रू, ह्या इंटरव्ह्यू थ्रू ज्या पण कोणी महिला हे इंटरव्ह्यूज बघत असतील किंवा बघणारे असतील, तर ह्या इंटरव्ह्यूद्वारे जेवढ्या महिला बघतील त्यातनं दोन जरी महिला काही गोष्टींसाठी प्रेरित झाल्या किंवा व्यवसायासाठी प्रेरित झाल्या, पायावर उभं राहण्यासाठी प्रेरित झाल्या, तर मला वाटते स्वप्नाली आपली आजची मुलाखत ही सफल होईल किंवा त्याचं सार्थक आपल्याला लाभेल असं मला नक्कीच वाटते.
सफल होईल, नक्कीच होणार मॅडम. धन्यवाद. जागृत कर्तृत्वान महिलांचा आज आपल्यासोबत होत्या त्या म्हणजे मीनल पाटील मॅम, आणि खूप सुंदर अशा मुलाखतीच्या माध्यमातून नवप्रेरणा म्हणून व प्रेरणास्रोत बनलेले आहेत आपल्या सगळ्या बदलापूरमधल्या महिलांसाठी. आणि खरं तर आजचा रंग होता तो म्हणजे केशरी, ऊर्जा प्रदान करणारा, आणि कुठेतरी खरंच ऊर्जा प्रदान करण्याचं कार्य आज इथे मीनल मॅमने केलेलं आहे. त्याबद्दल आपण आपले बदलापूरमध्ये तुम्ही आल्याबद्दल तुमचं खरंच आपण मनोपूर्वक आभार व्यक्त करतो. तर असेच व्यक्तिमत्व नवप्रेरणा या माध्यमातून आम्ही तुमच्यासमोर घेऊन येणार आहोत. तर बघत रहा आपले बदलापूरच्या माध्यमातून नवप्रेरणा, जागृत कर्तृत्वान महिलांचा नवप्रेरणाच्या माध्यमातून. धन्यवाद.